सध्या जिकडे तिकडे चर्चा आहे ती जामनगर आणि तिकडे असलेल्या अंबानींच्या लाडक्या लेकाच्या प्री वेडिंगची. आणि त्यामुळेच गुजरात राज्यातल्या जामनगरमध्ये सध्या बॉलिवूड सेलिब्रिटींची प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळत होती. त्याचं कारण असं ठरलं की नुकतंच anant ambani आणि radhika merchant यांचं प्री वेडिंग फंक्शन पार पडलं. हे प्री वेडिंग फंक्शन तीन दिवस सुरू होतं. यासाठी फक्त भारतातीलच नाही तर परदेशातल्या देखील मोठ्या दिग्गज सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. गायकांबाबत बोलायला गेलं तर यात हॉलिवूडची प्रसिद्ध पॉप स्टार रिहानापासून दिलजीत दोसांझ, अरिजित सिंग, श्रेया घोषाल अशा मोठ्या कलाकारांनी देखील हजेरी लावली होती आणि स्टेजवर परफॉर्म देखील केलं. तर बॉलिवूड सेलिब्रिटींबद्दल बोलायला गेलं तर शाहरुख, आमिर, सलमान हे त्रिकूट देखील एकत्र पाहायला मिळालं आणि या सगळ्यांनी एकत्र डान्स सुद्धा केला. याशिवाय बॉलिवूडचे बरेच सेलिब्रिटी यावेळी उपस्थित होते. यातील प्रत्येकानं काही ना काही स्टेजवर परफॉर्म सुद्धा केलं. दरम्यान या सगळ्यात पुन्हा एकदा चर्चा होतीये ती स्वर्गीय गान कोकिळा लता मंगेशकर, अभिनेत्री कंगना रनौतची. कंगनानं नेहमीप्रमाणेच यावेळी देखील तिच्या सोशल मीडियावर आणखीन एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात तिनं म्हटलंय, मी कधीही कोणत्या पुरस्कार सोहळ्याला गेली नाही. पैसा आणि प्रसिद्धी याला नाही म्हणण्यासाठी तुमच्याकडे शुद्ध चारित्र्य आणि अभिमानाची गरज असते. युवा पिढीला एक गोष्ट समजण्याची गरज आहे की सर्वात मोठं धन हे इमानदारी आहे. कंगनानं भलेही त्या पोस्टमध्ये कोणाचं नाव जरी घेतलं नसलं तरीही त्या पोस्टवरून ती कोणाबद्दल बोलतीये याचा नेटकऱ्यांनी मात्र अचूक अंदाज लावलाय. तर याच पोस्टमध्ये तिनं पुढे स्वतःची तुलना लता मंगेशकर यांच्यासोबत सुद्धा केली आहे. तिने लता मंगेशकर आणि आशा भोसले यांच्या संदर्भातली एक जुनी बातमी सुद्धा यामध्ये शेअर केली आहे, ज्यात लता मंगेशकर आणि आशा भोसले यांनी एका लग्नात गाण्यासाठी त्यांना आलेली कोट्यावधी रुपयांची ऑफर नाकारल्याचं म्हटलंय. दरम्यान याआधी सुद्धा आशा भोसले यांनी एका कार्यक्रमात हा किस्सा सांगितला होता. आशा भोसले म्हणाल्या होत्या, कोणीतरी आम्हाला लग्नाचं आमंत्रण दिलं होतं. त्यांच्याकडे मिलियन डॉलर किंवा पाऊंड्सची तिकीटं होती. त्यांनी म्हटलं की त्यांना आशा भोसले आणि लता मंगेशकर या दोघींनी परफॉर्म करावं अशी त्यांची इच्छा होती. दिदींनी मला विचारलं, तू लग्नात गाणार का? मी म्हटलं की मी गाणार नाही. आणि मग त्यांनी मॅनेजरला सांगितलं की जरी तुम्ही आम्हाला दहा कोटी डॉलर जरी ऑफर केले तरी आम्ही लग्नात गाणार नाही, कारण आम्ही लग्नात गात नाही. तो व्यक्ती त्यामुळे फारच निराश झाला होता. त्यामुळे अशा प्रकारे आशा भोसले आणि लता मंगेशकर यांनी लग्नात गाण्यासाठी आलेली कोट्यावधी रुपयांची ऑफर धुडकावून लावली होती.
मात्र दोन हजार अठरा साली mukesh ambaniंची मुलगी ईशा अंबानीचं आनंद पिरामल यांच्यासोबत लग्न झालं. या लग्नासाठी लता मंगेशकर उपस्थित राहू शकल्या नव्हत्या. मात्र त्यांनी एक स्पेशल मेसेज सोबत गायत्री मंत्र आणि गणेश स्तोत्र रेकॉर्ड करून पाठवलं होतं, ज्याची रेकॉर्डिंग ही गुजराती आणि हिंदू वैदिक पूजेदरम्यान वाजवण्यात आली होती. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.